नमस्कार, राम राम मंडळी, मी तुमचा लाडका vinayak_chaudhari स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर अं, आज आपल्याला जायचं पैठणला. आज आहे गणपती उठायचा दिवस, अनंत चतुर्दशी. पण काय करणार, पोटासाठी जावं लागतं पैसा कमवायला. पैसा कमवू तर घर चालन, नाही कमवला पैसा तर घर कसं चालणार. तर आज जायचं पैठणला. तर आता पैठणला जाऊन तुम्हाला पैठणची मिरवणूक दाखवतो कशी आहे ती. चला बघायची आहे का? चला या माझ्या संग. तर राम राम मंडळी, चला चाललोय आज आपण पैठणला. आता निघालोय पाथर्डीतून, कोरडगाव चौकातून राईट टर्न मारून चाललोय शेवगाव रोडने पैठणला. आता इथून डायरेक्ट पैठण. तर चला आता आलोय पैठणच्या जवळजवळ. आता पुढं लागणार आपल्याला नदी. नदीजवळ विसर्जन चालू असणार गणपतीचं. ते विसर्जन बघायला लागेल आपल्याला. तुम्हाला तुम्ही बघा आता कसं आहे विसर्जन तिथं आता. चला तर आपण पोहोचलोय नदीवर आता, गोदावरी नदी. हे बघा इथं गणपती विसर्जन चालू आहे बघा. ढोल बाजाच्या आवाजात गणपतीचं विसर्जन चालू आहे. ए मज्जाच वेगळी आहे गणपतीची. ए तर चला आता पोहोचलोय आपण पैठणमध्ये. तुम्हाला पैठणची व्यापारपेठ दाखवतो. ही आपली गाडी, हे बघा हे व्यापारपेठ आता तुम्हाला दाखवतो. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे इथं राईट साईड लेफ्ट साईडला हे चौक आहे. आता इथून पुढं तुम्हाला मेन पेठ दाखवतो आता पैठणची. हे इकडं विसर्जन गणपतीची मिरवणूक चालू आहे. तर चला आता आपण जाऊ पेठानी, पेठा पेठातून नेतो तुम्हाला बस स्टँडपर्यंत. चला आता आपण चाललोय सरळ रस्त्याने, इथून जाणार आपण सरळ बस स्टँड चौकात. तर या साईडला बघा ही पूर्ण पैठणची व्यापारपेठ आहे. सोनार व्यापार म्हणा, अजून दुकानदार छोटाले मोठाले सगळे तिथं, सगळ्याचे दुकान आहे तिथं. भारी व्यापारपेठ आहे इथली. तर चला जाऊ पुढं आता डायरेक्ट बस स्टँडला. तर चला आपण आलो आता महाराणा प्रताप चौक. इथं आहे पैठणचं बसस्थानक, एस टी महामंडळ. तर इथून बघू शकता तुम्ही आता पैठणचं एस टी महामंडळ, पैठण बसस्थानक. आता इथून जवळच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. तर हा बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, एकदम छानपैकी माग बौद्धांचा मोठा फोटो फ्रेम आहे, मस्त. तर चला आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहू आपण. हा पण एकदम छान पुतळा तयार केलेला आहे पैठणमध्ये. तुम्ही बघा आता छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत. हे बघा कसा भगवा फडकतोय शानमध्ये.
अश्वरूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज. तर आता पुतळा झालाय बघून. इथं महाराणा प्रताप गणेश मंडळाची आरस आहे. एक जाता जाता दिसलं तर म्हणलं आपल्या कॅमेऱ्यात काहीच करावं. बघा हे आरस. आता लागली भूक. डबा आणलेला होता घरून मस्तपैकी. हे बघा मुगाचं मेदग मस्तपैकी डबा. आता जेवण चालू करायचंय. गाडी म्हणजे आपलं घर आहे दुसरं. गाडीचा डबा खोलायचा, एक पाण्याची बाटली संग असती, लगेच तिथं जेवणार. एकदम मस्तपैकी घरच्या वाणी जेवण. तर या जेवायला तुम्ही सगळे. तर जेवण झालंय, आता लागले मुतायला. आता मुतायचं म्हणलं रे इथं शहरात नाही सापडत जागा. तर आता जागा सापडी सापडी चाललंय एकाच पाण्याने. आता इथून पुढं काय जागा सापडते आता बघायला लागेल, मुता लागेल. लय अर्जंट आलंय आता. टपक्यान जागा बघायला लागेल. हे सारे इकडून तिकडून वाचत्याचे आता झाड नुसते घर आहेत इकडून तिकडून. तर चला बघू आता पुढं जागा सापडते का काय होतंय. आबा बाबा बागा बाबू मुतायला आलो ना आलोय थेट धरणापाशी. आता इथं पकडीत मासे. इथं कसं मुतायचं आता? बरं आलोय इथं तर आता घेतो मी धरण बघून घ्या. आवाज आहे का पाण्याचा कसं आहे? तर धरण बघून झालं असलं चला पैठणची मिरवणूक बघू. तर चला आता मिरवणूक अर्ध्या तास सोडायला लागेल आपल्याला. आलाय भाडे करायचा फोन, निघायला लागेल आता. आता चाललो आपण पाथर्डीला परतीच्या वाटेवर. तर आता भेटू पुढच्या नवीन भागात, नवीन गावात. तोपर्यंत धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या.